वेड्या सांग ना व्हावे पुन्हा सारे हवे प्रेमात
धुक्यात जसे चांदणे तसे बो हो ठाणे नात्याला नाव नसावे.
व्हावे.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले, जसे की बीट मार्क, शेक एपिक्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला DM करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग मित्रांनो, चला मग आज पण आपण एक सुंदर व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही काय करायचं, आधी जे काही आपलं सुपर VPN आहे तर याला इथून अशा प्रकारे कनेक्ट करायचे. नंतर कनेक्ट केल्यानंतर काय करायचं, जे काही आपलं कॅपकट प्रो याला ओपन करायचे. जर तुमच्याकडे कॅपकट प्रो नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचे. ठीक आहे. आता मित्रांनो, सर्वात आधी तुम्ही न्यू व्हिडिओवरती क्लिक करून काय करायचे, कोणताही एक तुम्ही तुमच्या आधी फोटो घ्यायचे. जसे की मी कोणताही एक फोटो सिलेक्ट करतो, जसे की समजा मी इथून हा फोटो घेतलेला, एक फोटो सिलेक्ट करून HDवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचे फोटोला. फोटो जो काही लोगोचा व्हिडिओ आहे तर याच्यावरती क्लिक करून याला डिलीट करून टाकायचे आणि फोटोच्या लेअरला अशा प्रकारे 30 ते 40 सेकंदापर्यंत ओढून घ्यायचे. त्यानंतर परत सुरुवातीला यायचे, खाली ऑप्शन आहे, यांना स्क्रॉल करून पुढे यायचे, एक्सपेक्ट रेशोमध्ये जायचे, 9.6 आहे रेशो सिलेक्ट करायचे. ठीक आहे. फोटो छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करून दोन बोटून तुम्ही फोटो अशा प्रकारे झूम करू शकता. ठीक आहे. त्यानंतर परत सुरुवातीला यायचे, खाली ऑप्शन आहे, त्यापैकी ओव्हरले ऑप्शनमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे आणि इथून व्हिडिओजमध्ये जाऊन इथून जिप फाईलचा फोल्डर आधी आपलं सिलेक्ट करायचे आणि इथून आपला बीट मार्क आणि ऑडिओचा व्हिडिओ इथून अशा प्रकारे सिलेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर आता या व्हिडिओमध्ये ज्या पण ठिकाणी तुम्हाला बीट 1 बीट 2 नाव दिसतील त्या त्या ठिकाणी थांबायचे. जसे की आता बीट 1 नाव आहे इथे थांबायचे, वरचा मेन फोटोवरती क्लिक करून फोटोला स्प्लिट करायचे.
अशा प्रकारे पटापट तुम्ही बीट 1 बीट 2 प्रमाणे तुम्ही तुमचा हा जो काही फोटो आहे तर याला पटापट तुम्ही स्प्लिट करून घ्या. तर मी पटापट स्प्लिट करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये शेवटीपर्यंत जेवढी बीट होती बीट 19 पर्यंत इथून मी फोटोला स्प्लिट करून घेतलेले. नंतर या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओच्या शेवटी यायचे. अशा प्रकारे शेवटी आल्यानंतर आपला वरच्या मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करून घ्यायचे. त्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे. नंतर खालच्या परत या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे. खाली ऑप्शन आहे, यांना स्क्रॉल करून पुढे यायचे. इथून तुम्ही काय करायचे, एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ हे नाव शोधायचे आणि इथून याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर या व्हिडिओवरचा ऑडिओ खाली येऊन लागेल. परत तुम्ही ओव्हरलेमध्ये जायचे आणि इथून जो काही ब्लॅक स्क्रीनचा आपण व्हिडिओ घेतलेला आहे तर इथून याला डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. त्यानंतर आता तुम्ही काय करू शकता, आधी तुम्ही तुमचे फोटो रिप्लेस करू शकता. त्याआधी मित्रांनो तुम्ही काय करायचे, आता जे जे मी तुम्हाला फोटो सांगणार आहे त्याची ऑपॅसिटी तुम्हाला पूर्णपणे झिरो करायची आहे. आता जसे की पहिला फोटो याच्यावरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन नाही, यांना स्क्रॉल करून पुढे येतो ऑपॅसिटीमध्ये यायचे आणि याची ऑपॅसिटी पूर्ण झिरो करायची पहिल्या फोटोची, ठीक आहे. त्यानंतर परत 3 नंबरच्या फोटोवरती यायचे, 1 2 3, तर हा 3 नंबरचा फोटोवरती येऊन याची ऑपॅसिटी झिरो करायची. त्यानंतर आता 7 नंबरचा 4 5 6 7, हा 7 नंबरचा, तर याची ऑपॅसिटी झिरो करायची. त्यानंतर पुढचा 9 नंबरचा हा 8 आणि हा 9, तर या 9 नंबरच्या फोटोची पण ऑपॅसिटी झिरो करायची. अशा प्रकारे टोटल 4 फोटोंची जे काही ऑपॅसिटी 1 नंबर, 3 नंबर, 7 नंबर, 9 नंबर, तर हे फोटोंची ऑपॅसिटी तुम्ही झिरो करून घ्यायची, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, परत तुम्ही आता जे काही आपले फोटो आहे तर त्यांना तुम्ही रिप्लेस करू शकता. वेगवेगळे फोटो लावायचे असतील तर फोटो तुम्ही रिप्लेस करून घ्यायचे. जसे की हा 2 नंबरचा फोटो आहे, रिप्लेसमध्ये जाऊन इथून फोटोमध्ये जाऊन तुम्ही मी कोणताही फोटो घेऊन घेतो एक, तुम्ही तशा प्रकारे कोणताही एक फोटो घेऊ शकता. जसे की इथून मी हा फोटो घेतलेला आहे, अशा प्रकारे तुम्ही फोटो रिप्लेस करू शकता. तर पटापट तुम्ही काय करायचे, जे जे आपले फोटो आहे तर यांना पटापट तुम्ही रिप्लेस करून घ्या. तर मी पटापट हे सगळे फोटो रिप्लेस करून घेतो, मग बाकीचे मी तुम्हाला प्रोसेस सांगतो. तर बघू शकता मित्रांनो, तुम्ही आता हे सगळे फोटो रिप्लेस करून घेतलेले. अशा प्रकारे तुम्ही हे सगळे फोटो रिप्लेस करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला काही लॅरिक्स दिलेले, लॅरिक्स पिंच वगैरे ते तुम्हाला लावायचे. आता कशा प्रकारे लावायचे नीट लक्ष देऊन तुम्ही बघा, ठीक आहे. तर सर्वात पहिले एकदम सुरुवातीला यायचे, इथून तुम्ही ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, फोटोजमधून जाऊन जे काही आपले पहिले लॅरिक्स आहे, जसे की वेडा म्हणा नावाचे, हे 2 लॅरिक्स पिंच घ्यायचे स्टार्टिंगच्या फोटोला, ठीक आहे. नंतर HDवरती क्लिक करून 2 पिंच ॲड करून घ्यायचे, ठीक आहे. नंतर या फोटोच्या एंडिंगला येऊन याचे जे काही रेष आहे, आपले लेअर आहे ही लॅरिक्सची, तर ही लॅरिक्सची लेअर पहिला फोटो एवढी कमी करून घ्या, ठीक आहे. आणि त्यानंतर थोडंसं पुढे यायचे, इथून थोडंसं अशा प्रकारे पुढे यायचे. नंतर खालचं जे काही मना नाव आहे व्हाईट कलरमध्ये, तर याच्यावरती क्लिक करून याची एक्स्ट्रा पार्ट इथून कट करायचे आणि याचा जो काही पुढचा पार्ट असेल एक्स्ट्रा तर इथून याला डिलीट करायचे. जसे की इथं वेडा मना म्हणेल, नंतर इथून मना म्हणेल, ठीक आहे, वेडा मना. अशा प्रकारे थोडा गॅप सोडायचा आपल्याला, ठीक आहे. आणि तुम्ही अशा प्रकारे थोडंसं खाली घेऊन घ्यायची PNGला मध्यभागी, ठीक आहे. आणि मला मना याला पण मना नावाची जी काही PNG तर याला पण खाली घेऊन घ्यायची, ठीक आहे. अशा प्रकारे त्यानंतर आता पुढे यायचे, हा 2 नंबरचा फोटो सोडून 3 नंबरचा फोटोवरती यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. इथं आल्यानंतर परत ॲड ओव्हरलेमध्ये यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला का पुन्हा तुझ्या सवे हे 2 PNG, तर हे दोघं PNG घ्यायचे, ठीक आहे. तुम्ही नीट गाणं प्ले करा आणि जे कडव्याप्रमाणे PNG तेच तुम्ही घ्या, ठीक आहे. तर इथून मी घेतलेले आणि याची पण तुम्ही काय करायची, एक्स्ट्रा लेअर इथून कमी करायची, 3 नंबरचा फोटोपर्यंतच लेअर राहू द्यायची. त्यानंतर परत त्या 3 नंबरच्या फोटोच्या स्टार्टिंगला यायचे आणि थोडंसं पुढे यायचे आणि तुझ्या सवे नावाचे जे काही PNG आहे तर इथून याला कमी करून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे बाकी जसं आहे तसं तुम्ही राहू द्यायचे. जसे की पुढे आता का पुन्हा तुझ्या सवे अशा प्रकारे बरोबर हे कडवं येऊन लागेल. त्यानंतर परत आता पुढे यायचे. आता जे काही आपण ऑपेसिटी कमी केलेले फोटो आहे पुढचे बघू शकता, हा वाला आणि हा वाला. तर तुम्ही काय करायचे, हे ऑपेसिटी कमी केलेले फोटोवरती क्लिक करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे याच्यावरती क्लिक केल्यानंतर काय करायचे तुम्ही मित्रांनो, परत इथून रिप्लेसमध्ये यायचे आणि इथून काय करायचे, धुक्यात जसे चांदणे ही घ्यायची आणि याची जे काही ऑपेसिटी तर याला वाढवायची अशा प्रकारे. परत ओके करायचे. परत ज्याची ऑपेसिटी पुढे कमी केलेली याच्यावरती यायचे आणि इथून जे काही दुसरे PNG आपली मुख्याने तशी नावाची तरी दुसरे PNG घ्यायची नाही, याचे पण ऑपेसिटी तुम्ही वाढून घ्यायचे, बघू शकता अशा पद्धतीने, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही दोघं PNG लावून घ्या आणि त्यानंतर यांची ऑपेसिटी तुम्ही अशा प्रकारे वाढून घ्या, ठीक आहे. जसे की मी इथून वाढून घेतलेले आहे, ठीक आहे. त्यानंतर आता आपले एवढं काम झालेले आहे, ठीक आहे. आता तुम्ही काय करायचं, आता आपला 11 नंबरचा फोटोवरती यायचे स्टार्टिंगपासून, जसे की 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11 नंबरचा हा फोटो आहे. तर याच्यावरती यायचे, नंतर इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये तुम्ही अशा प्रकारे यायचे. इथून काय करायचे, इथं तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये बघू शकता पॉपिंग कॉलेज नावाचा एक व्हिडिओ इफेक्ट इथं भेटून जाईल. जर इथं सापडत नसेल तर इथं तुम्ही स्प्लिटमध्ये यायचं, ठीक आहे. स्प्लिटमध्ये आल्यानंतर तरी इथं तुम्हाला तो पॉपिंग कॉलेज नावाचा इथून, तर इथून तुम्ही हा पॉपिंग कॉलेज नावाचा इथून व्हिडिओ इफेक्ट घ्यायचा किंवा इतर दुसरा घ्यायचा असेल, जसे की कौजल स्क्रॉलिंग नावाचा हा एक आहे, तर तुम्ही हा घेऊ शकता. तर मी हाच ठेवणार आहे, ठीक आहे. तर तुम्हाला जो आवडेल तुम्ही तो ठेवू शकता, ठीक आहे. तर इथून मी ठेवलेला आहे, जर तुम्हाला चेंज करायचा असेल तर तुम्ही करू शकता, ठीक आहे. त्यानंतर आता काय करायचं, बाकी तुम्हाला पुढे लावायचे असतील व्हिडिओ इफेक्ट, बॉडी इफेक्ट लावू शकता. तर मी तुम्हाला ते एंडिंगला सांगून देईल शेवटी शेवटी. तर तुम्ही काय करायचं, आधी आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे जे की आधी PNG आपल्या ओव्हरलेमध्ये, तर फक्त काय करायचे PNGवरती यायचे, जसे की PNG ॲनिमेशनमध्ये यायचे, ठीक आहे. आणि इथून काय करायचे, फेड इन नावाचं ॲनिमेशन तुम्ही इथून शोधायचे, ठीक आहे. फेड इन नावाचं जर सापडत नसेल तर वरती तुम्ही इथं नाव सर्च केलं तरी चालेल, ठीक आहे. त्यानंतर सापडून जाईल. तरी तुम्ही थोडा खाली बघतो, नाही सापडलं तर मी पण सर्चिंग करून घेईल. तर मला पण सापडत नाही, तर इथून मी आता काय करणार, सर्च करणार फेड इन नावाचा अशा प्रकारे, ठीक आहे. फेड इन सर्च केलेले इथं, तर इथं स्टार्टिंगला फेड आउट आलेलं आहे, तुम्हाला फेड इन शोधायचे, ठीक आहे. थोडंसं अजून थोडं खाली यायचे आणि इथं तुम्हाला फेड इन सापडून जाईल, ठीक आहे. थोडंसं स्क्रॉल करून खाली यायचे आणि फेड इन बघू शकता सापडला आहे. तर अशा प्रकारे फेड इन नावाचे ॲनिमेशन घ्यायचे. त्यानंतर ओके करायचे. परत पुढचे जे काही खालचे आपले PNG तर याच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे. परत तुम्ही सेम फेड इन सर्च करायचे. त्यानंतर सेम तुम्ही खाली यायचे अशा प्रकारे आणि फेड इन नावाचं ॲनिमेशन घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे. तर इथं बघू शकता आपले दोघं PNGना हा ॲनिमेशन लागून गेलेला. नंतर पुढे यायचे, हा 3 नंबरचा फोटो खालचे जे काही PNG तर यांना पण सेम तुम्ही ॲनिमेशन लावायचे फेड इन नावाचं. ठीक आहे, तर इथून सर्च करायचे फेड इन, खाली यायचे आणि पटापट तुम्ही दोघं PNGना पण फेड इन नावाचे ॲनिमेशन लवकरात लवकर लावून घ्या. ठीक आहे, जसे की तुम्ही लावून घेतोय. आणि जर तुमच्याकडे कॅपकट पूर्ण नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचे, तिथं तुम्हाला सगळं भेटून जाईल. ठीक आहे, आता जसे की मित्रांनो इथून बघू शकता आता मी चारी PNGना मी फेड इन नावाचं ॲनिमेशन लावलेलं आहे. तर अशा प्रकारे चारी PNGना फेड इन नावाचं ॲनिमेशन तुम्ही लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आता काय करायचं, जो काही 2 नंबरचा फोटो आहे आपला तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर या 2 नंबरचा फोटोला डुप्लिकेट बनवायचा आधी. ठीक आहे, नंतर जो काही डुप्लिकेट झालेला फोटो असेल यांपैकी कोणताही फोटोवरती यायचे. खाली इथं एक ओव्हरले नावाचं एक वेगळं ऑप्शन आहे, बघू शकता ओव्हरले हे वेगळं नाव आहे. तर हे ऑप्शन हे वेगळ्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर हा फोटो या फोटोच्या खाली अशा प्रकारे येऊन लागेल. त्यानंतर काय करायचे, खालच्या फोटोवरती यायचे ओव्हरलेमधला, नंतर ॲनिमेशनमध्ये यायचे. ठीक आहे, आणि इथून तुम्ही काय करायचे, झूम इन नावाचे ॲनिमेशन आहे तुम्ही शोधायचे. ठीक आहे, झूम इन नावाचा जर सापडत नसेल तर काय करायचे, वरती सर्च करायचे. इथं बघू शकता झूम इन नावाचे ॲनिमेशन सापडलं आहे आणि याच्यावरच तुम्ही फुल वाढून घ्यायचे, जसे की इथून मी वाढून घेतलेली. त्यानंतर वरचा मेन फोटोवरती क्लिक करायचा आता 2 नंबरचा, नंतर ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये थांबायचे आणि इथं थोडंसं खाली अशा प्रकारे खाली यायचे आणि जो मी तुम्हाला आता ॲनिमेशन सांगणार आहे तर तो तुम्ही ॲनिमेशन इथून लावून घ्या. ठीक आहे, जसे की आता इथून मी खाली येतोय तर इथं पण मला लवकर तो ॲनिमेशन सापडत नाही, म्हणून काय करायचे इथं सर्चिंगमध्ये काय करायचे, मी तुम्हाला जे आता सांगतोय सर्चिंगला ते करायचे. ठीक आहे, रेट्रो फेड इन 2 नावाचं ॲनिमेशन इथून शोधायचे. बघू शकता रेट्रो फेड इन 2 हे तुम्ही स्पेलिंग बरोबर बघून घ्या आणि शोधायचे. ठीक आहे, नंतर परत तुम्ही खाली यायचे, अशा प्रकारे खाली यायचे, खाली तुम्हाला तो ॲनिमेशन सापडून जाईल बिंदास. ठीक आहे, थोडंसं फक्त सर्चिंग करायची, त्यानंतर सापडून जाईल. थोडंसं खाली बघायचे. ठीक आहे, तर बघू शकता खाली आल्यानंतर इथं बघू शकता या साईडला इथं हा ॲनिमेशन सापडला आहे आणि याची रेस फुल वाढून घ्यायची. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही ॲनिमेशन शोधायचे रेट्रो फेड इन. ठीक आहे, त्यानंतर आता काय करायचं, पुढे यायचे. आता डायरेक्ट हा 3 नंबरचा बोर्ड सोडायचा आहे, 4 नंबरचा बोर्डवरती यायचे. ठीक आहे, याला पण तुम्ही काय करायचे, सेम ॲनिमेशन लावायचे रेट्रो फेड इन नावाचा, रेट्रो फेड इन 2 नावाचा. ठीक आहे, अशा प्रकारे सर्च करायचे, नंतर खाली यायचे आणि खाली आल्यानंतर इथं बघू शकता सापडून जाईल तुम्हाला ॲनिमेशन. ठीक आहे, रेस फुल ठेवायचे किंवा तुम्हाला वेगळे ॲनिमेशन लावायचे असेल तर तुम्ही तो लावू शकता. ठीक आहे, नंतर परत आता 15 नंबरचा फोटोवरती आता क्लिक करायचे, परत आता ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून तुम्हाला काय करायचे, रेक्टँगल आउट नावाचा तुम्ही ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे. रेक्टँगल बघू शकता हा आला, तर रेक्टँगल आउट नावाचे ॲनिमेशन शोधायचे. याचे रेस पण तुम्ही फुल वाढून घ्यायचे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. नंतर आता पुढे यायचे आपला 6 नंबरचा फोटोवरती, ठीक आहे. आता इथं आल्यानंतर काय करायचं तुम्ही, आधी तुम्ही काय करायचे, या फोटोच्या एकदम स्टार्टिंगला इथं बघू शकता चौकोन बॉक्स आहे, तर या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे, ओव्हरलेमध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, फेड इन ना म्हणजे ब्लॅक फेड नावाचा तुम्ही इथून हा ट्रान्झॅक्शन लावून घ्यायचा आधी या चौकोन बॉक्सला, ठीक आहे. या एकाच चौकोन बॉक्सला लावायचे. त्यानंतर आता पुढच्या फोटोवरती क्लिक करायचे आपला 6 नंबरचा. नंतर ॲनिमेशनमध्ये येऊन कॉम्बोमध्ये येऊन तुम्ही काय काय करायचे, बेंड झूम नावाचे ॲनिमेशन इथून तुम्ही शोधायचे, ठीक आहे. बेंड झूम नावाचे, ठीक आहे. जसे की तो आता मी खाली येतोय आणि खाली इथं बघू शकता बेंड झूम नावाचे ॲनिमेशन सापडलं आहे, तर इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर पुढचे आपले लायरिक्स PNG, तर याच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे, नंतर कॉम्बोमध्ये यायचे, ठीक आहे. आणि नंतर अशा प्रकारे खाली यायचे आणि खाली येऊन तुम्ही राईट झूम नावाचे ॲनिमेशन इथून शोधायचे, ठीक आहे. जसे की इथं मी आता पुढे येतोय, तर इथं तुम्ही राईट झूम नावाचे ॲनिमेशन तुम्ही शोधायचे, ठीक आहे. तर इथं बघू शकता थोडंसंच पुढे इथं राईट झूम नावाचे ॲनिमेशन आहे, तर इथून लावून घ्यायचे PNGला, ठीक आहे, लाईव्ह PNGला. नंतर परत आता पुढच्या फोटोवरती यायचे आपल्या या. नंतर ॲनिमेशनमध्ये येऊन तुम्ही काय करायचे, इथून पेंडुलम 1 नावाचे ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर परत पुढचे जे काही लॅरिक्स PNG, तर याच्यावरती क्लिक करून कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, लेफ्ट झूम नावाचे ॲनिमेशन इथून शोधायचे, ठीक आहे. आता आपण तेव्हा राईट झूम नावाचा ॲनिमेशन लावला होता, आता आपल्याला लेफ्ट झूम नावाचे ॲनिमेशन हा लावायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. आता परत पुढच्या फोटोवरती येऊन ॲनिमेशनमध्ये यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि इथून तुम्ही काय करायचे, पेंडुलम 2 नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. परत आता पुढचा फोटो आपण सोडून द्यायचे, कारण की इथं आपण आधीपासून व्हिडिओ इफेक्ट्स लावलेला आहे, ठीक आहे. आता त्याच्या पुढच्या फोटोवरती यायचे डायरेक्ट 12 नंबरचा. नंतर ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये यायचे, ठीक आहे. आणि अशा प्रकारे थोडंसं खाली यायचे, ठीक आहे. आणि इथून तुम्ही काय करायचे, इंक रिव्हिल नावाचं ॲनिमेशन तुम्ही इथून शोधायचे, ठीक आहे. रिंक इव्हिल नावाचा जर इकडं इथं सापडत नसेल तर तुम्ही काय करायचे, वरती सर्चिंग करायचे. तर इथं लवकर सापडत नसेल तर सर्च करायचे. जसे की आता मी इंक रिव्हिल नावाचा इथून मी सर्च केलेलं आहे इंक रिव्हिल, आणि इथं बघू शकता 1 नंबरलाच आलेला आहे. याची रेस्पॉन्स फुल वाढून घ्यायचे आणि अशा प्रकारे या फोटोला हा ॲनिमेशन लावून घ्यायचे इंक रिव्हिल नावाचा. परत पुढच्या फोटोवरती येऊन ॲनिमेशनमध्ये यायचे, ठीक आहे. आता तुम्ही इनमध्येच तुम्ही काय करायचे, इथं तुम्हाला डेझलिंग इन नावाचा तुम्ही ॲनिमेशन इथून शोधायचे, ठीक आहे. डेझलिंग इन नावाचा जर इथं तुम्हाला सापडत नसेल तर तुम्ही सर्चिंग करू शकता. तर इथं सापडला बघू शकता डेझलिंग इन नावाचा, ठीक आहे. तर ॲनिमेशन लावून घ्यायचे. याच्या जागेवर तुम्ही दुसरा पण ॲनिमेशन लावू शकता, असं नाही की तुम्हाला हाच लावायचे. तुम्ही दुसरा लावला तरी चालेल, कारण की इथं खूप सारे नवीन नवीन ॲनिमेशन आलेले, तुम्ही वेगळा दुसरा लावला तरीही चालेल, ठीक आहे. जसे की तुम्ही हा लावलेले, पण तुम्हाला लावायचा असेल तर दुसरा तुम्ही लावू शकता. वाटल्यास मी इथून नंतर मी चेंज करून घेईल, ठीक आहे. आणि नंतर आता पुढे यायचं अशा प्रकारे. नंतर इथून ॲनिमेशनमध्ये यायचे, पुढच्या फोटोवरती येऊन कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही स्ट्रेट अँड डिस्ट्रॅक्ट नावाचं ॲनिमेशन इथून लावून घ्या अशा प्रकारे, ठीक आहे. नंतर परत आता पुढच्या फोटोवरती यायचे अशा प्रकारे आणि याला तुम्ही पेंडुलम 1 नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. परत आता पुढच्या फोटोवरती यायचे अशा प्रकारे आणि याला तुम्ही ट्रेन 1 नावाचं ॲनिमेशन लावायचे, ट्रेन 1 नावाचं, ठीक आहे. अशा प्रकारे खाली यायचे आणि इथं तुम्हाला ट्रेन 1 नावाचं ॲनिमेशन इथून भेटून जाईल, ठीक आहे. नंतर परत पुढच्या फोटोवरती यायचे आणि याला तुम्ही पेंडुलम 2 नावाचे ॲनिमेशन लावायचे. परत आता पुढच्या फोटोवरती यायचे आणि याला तुम्ही डिस्टॉर्ट राईट नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. आणि परत पुढच्या फोटोवरती यायचे अशा प्रकारे आणि इथून तुम्ही स्लीप अँड स्लाइड 2 नावाचे ॲनिमेशन इथून शोधायचे, स्लीप अँड स्लाइड 2 नावाचं, ठीक आहे. जसे की इथून आता खाली आलो तर इथं स्लीप अँड स्लाइड 1 आहे, पण आपल्याला 2 पाहिजे तर इथं खालीच तुम्हाला भेटून जाईल स्लीप अँड स्लाइड 2 नावाचे ॲनिमेशन इथून शोधायचे, ठीक आहे. अशा प्रकारे तर या स्लीप अँड स्लाइड 1च्या वरती जे बघू शकता स्लीप अँड स्लाइड 2 अशा प्रकारे आणि शेवटचा फोटोला इथून स्लीप अँड स्लाइड 1 नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. आता आपण लावला त्याचा 1 लावायचा, ठीक आहे. बघू शकता हा वाला, ठीक आहे. त्यानंतर बघू शकता इथं आता सगळे आपले ॲनिमेशन वगैरे लागून गेलेले आणि त्यानंतर तुम्ही इमोजी पिंज वगैरे लावू शकता. आता तुम्ही काय करायचं आहे, अशा प्रकारे डायरेक्ट पुढे यायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे हे 2 फोटो म्हणजे 3 फोटो आहेत, तर हे तिघे फोटोंना आधी काय करायचे, ओव्हरलेमध्ये येऊन काय करायचे, इथून आपली इमोजीची पेंज घ्यायची अशा प्रकारे, एकच पेंज घ्यायची, इथून मी डबल घेतली होती, तर अशा प्रकारे घ्यायचे. त्यानंतर याची लेअर आहे 3 फोटोपर्यंत वाढून घ्यायची, थोडं रोटेट करायचे अशा प्रकारे आणि वरती कोपऱ्याला घेऊन घ्यायचे अशा प्रकारे. आणि इथून याला काय करायचे, डुप्लिकेट करायचे आणि ही लॅरिक्स आहे म्हणून लॅरिक्स दिसायला नको म्हणून काय करायचे, पुढच्या फोटोवरती घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. पुढच्या फोटोवरती घेतल्यानंतर इथं लागून गेलेले पुढच्या फोटोला बघू शकता आणि इथून काय करायचे, स्प्लिट करायचे, ठीक आहे. कारण की पुढे इथं ब्लॅक ग्रीनचे लॅरिक्स आहे, तर इथं पण तुम्ही स्प्लिट करायचे आणि इथून डबल याचे म्हणजे या पुढचे पेंजवरती क्लिक करून ठेवायचे आणि पुढच्या फोटोला ओढून घ्यायचे. आणि इथून पुढे शेवटी जेवढे आपले फोटो आहेत सगळे फोटो तुम्ही ही PNG अशा प्रकारे लावून घ्यायचे, ठीक आहे. जशा प्रकारे मी तुम्हाला सांगितले तशा प्रकारे पटापट ही PNG लावून घ्या. त्यानंतर आता बघू शकता आपलं किती भारी व्हिडिओ बनवून रेडी झालेले. आता तुम्हाला जर काही बॉडी इफेक्ट्स वगैरे लावायचे असतील शेवटच्या फोटोंना तुम्ही लावू शकता. जसे की मी एक्झाम्पलसाठी आता मी पुढे आलेले इथं या फोटोवरती बघू शकता. तर या फोटोचा एकदम सुरुवातीला आलो, इफेक्ट्समध्ये गेलो, बॉडी इफेक्ट्समध्ये गेलो आणि समजा तुम्ही बटरफ्लाय ड्रीम नावाचा ॲनिमेशन लावला आहे. नंतर अशा प्रकारे तुम्ही हा लावू शकता किंवा पुढे यायचे बॉडी इफेक्ट्समध्ये येऊन तुम्ही शे नावाचा किंवा इथून प्रेग्नंट क्लोन नावाचा ॲनिमेशन लावू शकता अशा प्रकारे. परत आता पुढे येऊन बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथून तुम्हाला वेगवेगळे ॲनिमेशन दिसतील, जसे की ग्लोईंगमध्ये आहेत, इथं तुम्हाला प्रोमध्ये तुम्हाला जो ॲनिमेशन आवडेल तुम्ही तो लावू शकता. जसे की मी इथून आता टेक्नॉलॉजी 3 लावलेला आहे अशा प्रकारे. तर तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला आवडेल तुम्ही तो बॉडी इफेक्ट्स लावू शकता. जसे की आता मी बोलता बोलता तुमच्याशी म्हणजे सांगता सांगता मी इथून बघू शकता, मी इथून सगळे इथून बॉडी इफेक्ट्स लावून घेतलेले टोटल 4. तर म्हणजे आपला हा फोटो स्टार्ट होतो 30 सेकंदापासून, तर याला बटरफ्लाय ड्रीम लावलेलं आहे पुढच्या फोटोला, पुढचे 2 फोटोंना प्रेग्नेंट क्लोन लावलेले, पुढचे 2 फोटोंना टेक्नॉलॉजी 3 लावलेले आहे आणि पुढचा शेवटचा फोटोला हार्ट नावाचा इथून मी इथून बॉडी इफेक्ट्स लावलेले आहे. अशा प्रकारे तुम्ही इफेक्ट्स लावू शकता, बॉडी इफेक्ट्स वगैरे. त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्ण व्हिडिओ रेडी झालेले बनवून. अशा प्रकारे बनवून घ्यायचे व्हिडिओ. नंतर फक्त क्वालिटीवरती क्लिक करून इथून व्हिडिओची क्वालिटी सिलेक्ट करायची. जसे की इथून आता मी क्वालिटी सिलेक्ट केलेली आणि फक्त एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचे. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या Marathi भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.